नमस्कार मित्रांनो, तर चाललोय आम्ही पुणे फिरायला. सिटी बस. तर इथं सिटी बस लागणार आहे पहा, कात्रजमध्ये आहे सध्या. तर ह्या साईडनं बाळू बसले. सिटी बससाठी थोडा वेट करावं लागतंय. त्या साईडनं गेली सिटी बस. असे पुण्याचं माहोल. आमचे साले साहेब बसले त्या साईडनं, गाडीचं वेट करत बसले. कात्रजमध्ये सध्या. तर बसलोय मित्रांनो रिक्षामध्ये आता. तर चाललोय पुढच्या लोकेशनवर आता. साईडनं रिक्षामध्ये बसलोय. तर चाललोय स्वारगेटला आता. तर स्वारगेट बस स्टॉपवर आलो मित्रांनो. त्या साईडनं स्वारगेट नवीन चालू आहे बस स्टॉप. तर इथून कात्रजला जायचं आहे आम्हाला अजून. इकडं मेवणं साहेब. चालू आहे गावाकडं मित्रांनो, तिथं लई भरपूर आवाज होता बा. घरी चालू आहे आता.
अतरा देर करी तू। तर आज शॉपिंग गिपिंग केले बा आपले साडू भाऊ, साली साहेब. तर शॉपिंग गिपिंग झाली आता. तर कूलर फॅन न्यायचं बा. तर ब्लॉग बघत राहा. तर बालाजीनगरमध्ये आलोय आम्ही. बालाजीनगरमध्ये थोडं शॉपिंग केली बा. तर ह्या साईडनं खरेदीसाठी आलोय थोडं. तर ह्या साईडनं फ्रीजचा शोरूम. फ्रीज घ्यायचं का मग? फ्रीज इथं हप्त्यावर बी भेटतंय, लोन करून भेटन. तर मित्रांनो, कालचा आणि आजचं ब्लॉग एक करतोय मित्रांनो. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.